नमस्कार, मी शिल्पा, News Marathi 24x7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी 7 एप्रिल रोजी शासकीय योजनेबाबत माहिती देण्यासाठी जळगाव जिल्हा अधिकारी कार्यालयात घेतली आढावा बैठक. कल्याण येथील KDMCच्या शक्तिधाम रुग्णालयात उपचारादरम्यान महिलेचा दुर्दैवी मृत्यू. ठाणे येथे धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानकडून चैत्र नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवास महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली. डोंबिवली MIDC परिसरात प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर. याआधी येथे रस्त्यावर वाहणारे रासायनिक पाणी आणि उग्र दर्पामुळे या परिसरातील नागरिक प्रदूषणाच्या समस्येने ग्रस्त. डोनाल्ड ट्रम्प यांनी आयात शुल्क बॉम्ब टाकल्याने देशात आर्थिक मंदी येण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली असून त्यामुळे देश कोलमडला जाईल, असे वक्तव्य शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केले. नागपुरात उन्हाचा तडका वाढण्याची शक्यता असल्याने हवामान विभागाची माहिती. देशातील तापमान दिवसेंदिवस वाढत असून मध्य भारतातील तापमान 42 अंश सेल्सिअसवर पोहोचले आहे. रामदास तडस यांना दर्शनासाठी गर्भगृहात प्रवेश नाकारणाऱ्या ट्रस्टीने माफी मागितली. वर्धेतील देवळी येथील श्रीराम मंदिरात खासदार रामदास तडस यांना सोहळे व जानवे परिधान केले नसल्याने मंदिरात प्रवेश नाकारला होता. कोल्हापूर महापालिकेकडून सहाय्यक शिक्षक गिरीश फोंडे यांचे करण्यात आलेले तडकाफडकी निलंबन कार्यवाहीवरून राजू शेट्टी कडाडले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला 12 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी. प्रशांत कोरटकरला 12 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी. नवी मुंबईच्या उगले भागात राहणाऱ्या सुरेश पांडे या खाजगी टॅक्सी चालकाची हत्या करून त्याची कार घेऊन पळून गेलेल्या तरुण आणि तिच्या प्रियकराला संगमनेर येथे अटक करण्यात आली. महायुती सरकारने निवडणुकीच्या वेळेस आपल्या घोषणापत्रकांमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी केली जाईल अशी घोषणा केली होती. मात्र त्यांना या गोष्टीचा विसर पडला असून त्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा यासाठी जळगाव येथे शेतकरी संघटनेचे पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमात बुलढाणा जिल्ह्याने उल्लेखनीय कामगिरी करत राज्यात चौथे स्थान पटकावले. मैलमिश्रित आणि आळ्यायुक्त पाण्यामुळे सोलापुरातील नागरिक संतापल्याचे चित्र दिसून येत आहे. सोलापुरातील अनेक भागात अवेळी आणि कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याने नागरिक त्रस्त आहेत. दरम्यान सोलापूर महापालिका क्षेत्रात 5 दिवसाआड पाणी पुरवठा होतो, तर पाणी साठवून ठेवल्यास डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड यासारख्या आजारांना निमंत्रण मिळत आहे. एकनाथ खडसे म्हणजे हतबल झालेला माणूस. एकनाथ खडसे यांना माझा एकच प्रश्न आहे, त्यांनी बाप दाखवा नाहीतर श्राद्ध करावे. त्यांनी थोडीफार जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे, असं वक्तव्य अरविंद देशमुख यांनी केले. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने डॉक्टर घैसास यांच्यावर कार्यवाही करावी अशी मागणी स्वप्नील नहार, सुशांत भिसे यांचे मित्र यांनी केली आहे. मुंबई येथे काल झालेल्या IPL सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने मुंबई इंडियन्स संघावर 12 धावांनी केली मात. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर सुरू झालेल्या चौकशीत आता नवीन ट्विस्ट आला आहे. 1.5 महिन्यापासून अक्षय शिंदेचे पालक अचानक गायब झाले असून ते बेपत्ता झाल्याने हे प्रकरण गूढ बनत चालले आहे.